हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना सकाळचे साडेनऊ साडेनऊ पावणे दहा झाले आहेत आणि खूप म्हणजे खूपच थंडी आहे. जसजसं आता डिसेंबर संपत आहे, जानेवारी स्टार्ट होणार आहे, तर नाही तर थंडी खूप चालू झाली आहे आणि खूप म्हणजे खूपच थंडी आहे. आज तरी ना ऊन पण नाही पडलं, हलकं हलकं आता ऊन पडत आहे. सकाळपासून दोन वेळा चहा झाला आणि आता मला व्हिडिओ एडिट करायचा होता, त्यामुळं मी इथं बेडवर बसल्या, मस्त कंबल वगैरे घेतले. आज तरी ओढणी बांधल्या, त्याच्यावरती टोपी घातल्या, कारण एवढी थंडी आहे ना, डोकं रात्रभर डोकं दुखत होतं. तर पूर्ण असं छान पॅक झाली. हीटर वगैरे बघा लावून ठेवले, कारण थंडीच एवढी आहे, काय करणार. आणि आज अर्णवला सुट्टी आहे, कुणालचं स्कूल आहे, कुणाल स्कूलला गेलं आहे. अर्णवच्या स्कूलमध्ये काही फंक्शन आहे, ज्यांनी पार्टिसिपेट केलं आहे ना त्यांनाच फक्त स्कूल होतं. अर्णव घरीच आहे. चला आता घरातली थोडीफार सकाळी कामं केल्यात, कारण पाणी जेव्हा आलं ना तेव्हाच मी कपडे वगैरे क्लीन करून घेतली जेवढी होती तेवढी, कारण जे फ्रेश पाणी येतं ना ते थोडंसं गुणगुण असतं, तर कपडे वगैरे धुवायला इझी होते. तर कपडे धुतल्यात, अजून भांडे वगैरे क्लीन करायचे आहेत. आता अर्णवला सॉरी कुणालला आणि फौजींना पाठवलं, त्याच्यानंतर चहा घेतला, थोडंफार व्हिडिओ अपलोड करायचं होतं, ते काय माझी छोटी मोठी कामं होती ते करून घेतल्यात. चला आता घरातली कामं करणार आहे, बेड वगैरे क्लीन करायचं आहे, अजून भांडी वगैरे घासायचे आहेत. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. बघूया आजचं दिवसभराचं रुटीन काय काय आहे आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते, किती थंडी आहे. आता ना हलकं हलकं ऊन पडतंय. चला मग कचरावाला पण आलाय, आवाज देतोय, कचरा पण टाकायचा आहे. चला मग. आणि आता इथं कचरावाले भैया वगैरे आले होते, मी कचरा वगैरे दिला. ते सकाळी नऊ नऊ साडेनऊच्या दरम्यान येतातच, बरं आहे, कारण सकाळ सकाळीच कचरा घेऊन जात आहेत. चला आता बाकीच्या आता घरातली जी माझी कामं आहेत ना, आता घरातली ना हळूहळू कामं सुरुवात करते, कारण जोपर्यंत सुरुवात करत नाही ना तोपर्यंत कामं होणार नाहीत. बेड वगैरे क्लीन करायचं आहे, बेडवरती खूप असा पसार आहे. त्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन करायचं आहे. आणि मला तर ना थंडी माहीत नाही, खूप अशी थंडी वाजते. किचनमध्ये पण ना खूप असा पसारा पडलाय. आज मी पालकपुरी बनवली होती, तर बघा इथं कढई वगैरे आहे, पूर्ण असा पसारा आहे किचन कट्ट्यावरला. तर आता हा सगळा पसारा पण आवरते, पूर्ण किचन क्लीन करून घेते. गरम पाणी केलं आहे भांडी वगैरे क्लीन करायला, लाईट वगैरे आहे तोपर्यंत सगळी कामं करून घेते. कपडे वगैरे धुवून झालेत, मला मशीनला लावायचे, ते पण लावून घेते. चला मग टाकू जा इकडे उन्हात जरा हलकं हलकं ऊन आलंय ना त्यात खेळा. आज ना वातावरण खूपच खराब आहे, पण अर्णवला घरात जास्त वेळ करमे ना, तर म्हटलं थोडा वेळ मम्मा मी बाहेर खेळतो. बाळा इथंच खेळा, इथंच खेळ, जास्त कुठं जाऊ नको. येईल थोडं ऊन आता हलकं हलकं. हम्म.
आणि बाहेर ना खूपच थंडी आहे, आज जास्त ऊन पण पडलं नव्हतं. तर अर्णवला म्हटलं कॅप वगैरे घाल, कारण आजारी नको पडायला. एका साईडला कपडे वगैरे पण सुकायला म्हणजे वॉशिंग मशीनला लावले आहेत. चला आता भांडे वगैरे मी क्लीन करून घेतो. सकाळ सकाळची ना थंडी खूपच वाजते आणि आज मला ना खूपच थंडी वाजत होती, माहीत नाही. तर मी आता आणखी एक स्वेटर वगैरे घातले आणि आता मी घरातली पटपट सगळी कामं वगैरे आवरून घेतो. आणि कामं काही थांबवून चालत नाही, कारण हे सगळं कामं गरजेचंच आहेत. तर म्हटलं चला एखाद्या वेळेस फरशी वगैरे पुसायची राहिली तर चालते, पण भांडी कपडे ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. गरम पाणी तर किती घेणार, गरम पाणी म्हणजे भांडीला भांड्यांना वगैरे ना गरम पाणी पाणी खूपच लागतं. तर मला मी डायरेक्ट गार पाण्यानं धुतोय, थोडंसं गरम पाणी एका साईडला घ्यायचं. जास्तच जर आपले हात गार झाले ना, मी त्या गरम पाण्यामध्ये ठेवतोय थोडा वेळ आणि परत आणि भांडे वगैरे धुवून घेतोय. सकाळ सकाळी थोडा जास्तच भांडी पडतायत. चला काही नाही, आता मी एकदा पटापट कामाला सुरुवात केली आहे ना तर होऊन जातील कामं. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. भांडी वगैरे क्लीन करून झाल्यात, आता कपडे पण सुकलेत आपले. आता कपडे बाहेर टाकते, ऊन तर नाही पण थोडंफार वारा आहे ना, वाऱ्यानं सुकून जातील. चला आता पटपट कपडे. आणि मशीनमध्ये कपडे टाकल्यामुळं ना हलके हलके म्हणजे सुकूनच निघतायत. थोडं जरी ऊन लागलं ना कपडे आपले छान सुकून निघतात. तर आता बघूया, आता तरी ऊन आलं नाही पण दुपारनंतर ऊन येतं आणि मग आपले कपडे सुकून जातील. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या ज्या दिदी आहेत ना गावी गेल्या होत्या, त्या आता सुट्टीवरून आल्या आहेत. तर आता इथं आमच्या दोघींचं बोलायचं चालू आहे. आणि खाली कपडे वगैरे घालायला आलं की आम्ही असं नाही का बोलायला वगैरे मोका मिळतो. असं तर सकाळची सर्वांचीच गडबड असते कामाची, त्यामुळे सकाळी कुणाला जास्त टाईम भेटत नाही. आणि त्या गावावरून आल्या होत्या तर आपलं कर्तव्य आहे विचारायचं कसं काय सगळ्या गोष्टी. त्यांना मी जेवण वगैरे पण बनवून दिलं होतं, त्या रात्रीच आल्या होत्या, त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही, कारण जेवण वगैरे बनवायची खूप अशी गडबड होती माझी. आणि बघा आता त्या गावावरून आल्यात मस्त. आता इथं सगळ्यांचं आता आमचं बोलणं चालू होतं आणि मला पण छान वाटते, कारण बिल्डिंगमध्ये सगळे असले ना, बिल्डिंग भरली की मग सगळीकडं छान असं म्हणजे सगळ्यांचा दंगा वगैरे असतो तर गमतं पण आपल्याला. आणि त्या ज्या दिदी आहेत ना त्यांची मुलगी किंवा त्यांचा मुलगा वगैरे ते म्हणजे खूप असे सगळे बोलून चालून असे आहेत, त्यामुळे ते नसले ना बिल्डिंगमध्ये खूप शांतता वाटते. तर आता मला पण खूप छान वाटत आहे. चला आता कपडे सगळी मी व्यवस्थित उन्हामध्ये घालते, नंतर बोलते.
आणि आता इथं आमच्या खूप अशा गप्पा झाल्या. चला म्हटलं जाऊया घरी, कारण सकाळ सकाळची वेळ आहे, कामं पण भरपूर असतात घरामध्ये. आणि आता इथं अर्णवचं चाललंय छान खेळायचं. आणि मराठी ताई आहेत त्या पण गावावरून आल्यात, त्यांची मुलं वगैरे इथं खेळत आहेत. आणि या बिल्डिंगमधल्या आमच्या दिदी वगैरे आहेत ना, त्यांची पण मुलं आज स्कूलला गेली नव्हतीत, कारण ते रात्रीच गावावरून आले, मुलं वगैरे थकले होते, तर आजच्या दिवस ते घरीच होते. तर बघा इथं छान चाललंय मुलांचं खेळायचं. चला आता मी पण पटपट सगळी घरातली कामं आवरतो, कारण ताई आहेत ना मराठी, त्या येणार होत्या खाली इथं उन्हामध्ये बसायला. तर आता थोडा वेळ मी त्यांच्यावर गप्पा वगैरे मारेन. चला त्यासाठी मला पहिलं घरातली कामं वगैरे आवरली पाहिजेत, त्याच्यानंतर मी पण जाईन खाली थोडा वेळ उन्हामध्ये बसायला. आणि आता इथं ना गरम पाणी ठेवलं होतं मी, कारण थंडी आहे तर गरमच पाणी प्यावं लागतं. आता ही मी पाणी कॅम्परमध्ये नेऊन वतीन. आणि कॅम्परमध्ये पाणी ना सकाळी आपण एकदा दहा वाजता जरी भरलं तर दुपारी दोन तीनपर्यंत आरामात गरम राहते, परत दुपारी एकदा भरावं लागतं. आणि आता इथं बघा माझी घरातली सगळी कामं आवरली होती आणि ताई पण आल्या होत्या इथं. आमचं मस्त आता गप्पा वगैरे मारायच्या चालल्यात. आणि ताईनीच मला ना हरभऱ्याची भाजी दिली होती, त्यांच्या गार्डनमध्ये हरभरा वगैरे लावलाय त्यांनी. तर चला म्हटलं आज हरभऱ्याची भाजी वगैरेच बनवूया. आणि आता इथं ताई पण गावावरून आल्यात, तर आमच्या दोघींच्या आता गप्पा चालू आहेत. आणि खूप छान वाटते की माझ्या दोन्ही मैत्रिणी आता गावावरून आल्यात. आणि कसं बोलत चालत दिवस निघून जातं, पण एकटं राहिलं ना खूप बोर होतं, कारण कुणासंग बोलणार, घरातली कामं झाली की मग खूप बोर होऊन जाते. तर आता आजचा माझा ना सकाळपासूनचा दिव म्हणजे टाईम कसं निघून गेलं कळलंच नाही. थोडा वेळ आमच्या बिल्डिंगमधल्या दिदींच्याबरोबर बोलली, त्याच्यानंतर आता ताई आल्या, ताईंच्याबरोबर थोड्या गप्पा वगैरे होतील. आणि अजून माझा स्वयंपाक वगैरे राहिला होता, तर आता उन्हामध्ये बसून भाजी वगैरे कट करीन, त्याच्यानंतर मग मी जाईन स्वयंपाक वगैरे बनवायला. आणि चला आता थोडा वेळ मस्त उन्हात बसलो. उन्हात जास्त कडक नाही, हलका हलकंच होतं. भाजी वगैरे कट करून झाली आणि ताई पण आल्या होत्या, मस्त गप्पा झाल्या. आणि आता माझ्या मैत्रिणी आहेत ना सगळ्याच आल्यात गावावरून, त्यामुळं छान आहे. चला आता भाजी फोडणी टाकते. आणि आता ना एका साईडला मी इथं भाजी वगैरे बनवायला ठेवल्या, चपाती वगैरे बनवायची आहे. आणि इथं भात वगैरे लावलाय. आणि रात्री मी वाटाणा बटाट्याची भाजी बनवली होती, त्यातली थोडीफार शिल्लक आहे तर होऊन जाईल. तर म्हटलं आता कशाला करायची, मग आत्ता जास्त झाली की मग संध्याकाळी खायला लागत्या.
तर आता थोडीफार भाजी आहे आणि ही थोडीफार भाजी केल्या तर दुपारचं आपलं होऊन जाईल. मला आता चपाती बनवायची आहे आणि अर्णव गेला कुणाला आणायला. अर्णव घरी असल्यामुळे थोडंफार ठीक आहे, म्हणजे मला थोडी मदत मिळते त्याची. तिला म्हणजे कुणाला आणायला जायला खूप वेळ जातोय, अर्धा तास तर जातोय. तेवढ्यात माझं थोडं इथं घरात स्वयंपाक पण होईल आणि त्याला पण छान वाटतं कुणाला आणायला जायला. तर म्हटलं मम्मा मी जाऊन त्याला घेऊन येतो, तू स्वयंपाक बनव. चला काही नाही, आता ना पावणे एक वाजल्यात, फौजी येतीलच थोड्या वेळात. आता गरम गरम चपाती बनवून ठेवते. सकाळी पालक पुऱ्या बनवल्या होत्या, त्यातल्या पण काही शिल्लक आहेत, तर तुम्हाला दाखवते मी. आणि पालक पुरी ना खूप छान मुलांना खाण्या खाण्यासाठी वगैरे. तर बघा अशा प्रकारे मस्त असे मी पालक पुऱ्या वगैरे बनवल्या होत्या सकाळी. आणि मुलांना अशी पालकची भाजी वगैरे बनवली तर खात नाहीत. पालक पनीर बनवलं, पालक पुरी वगैरे बनवलं की मुलं छान खाऊन घेत आहेत आणि डब्याला पण घेऊन गेले. तर आता झाल्या त्यातल्या थोड्याफार शिल्लक आहेत, थोड्याफार चपात्या बनवतो. आणि आज बाहेर बिलकुल ऊनच नाही, थोडंफार मगाशी ऊन आलं, आता परत सगळीकडं असं हे झालंय, आभाळ आल्यासारखं, माहीत नाही पाऊस येतोय की काय. खूप अशी थंडी आहे आणि अशा थंडीच्या दिवसामध्ये फक्त गरम गरमच खाऊ वाटतं, थंड झालं की बिलकुल मनच होत नाही. म्हणून मी स्वयंपाकाला पण खूप वेळानं घातलं, साडेबाराला मी सुरुवात केली स्वयंपाक बनवायला. म्हटलं एक सव्वा एक पर्यंत बनेल स्वयंपाक. आता भात लावलाय, भात पण गरम गरम असला तर छान वाटतोय. चला आता पटपट चपाती वगैरे बनवून घेते, सगळे येतीलच, सर्वांना छान जेवायला वाढीन. त्याच्यानंतर भांडी वगैरे क्लीन करीन, कारण आज अर्णव पण घरी आहे, तर सर्वजण मस्त आता जेवण करतो, नंतर बोलतो. आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला, कृणाल पण स्कूलमधून आला, फौजी पण आले ड्युटीवरून. आणि आता आज अर्णव होता ना घरी, तर अर्णवच गेला होता कृणालला स्कूलमधून आणायला. तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, लगेच मी सर्वांना जेवायला वगैरे वाढलं. चला आता किचन वगैरे क्लीन करून घेतो, त्याच्यानंतर लगेच ना मी भांडे वगैरे पण क्लीन करून घेईन, कारण सर्वजणचं जेवण झालं होतं तर मग भांडे वगैरे क्लीन करायला काय वाटत नाही. कारण अर्णव स्कूलमधून तीनला आला ना तर सगळीच भांडी वगैरे राहतात. आज घरी होता तर सगळी कामं माझी पटपट आवरत आहे. आणि आता ना संध्याकाळचे पाच वाजल्यात, मी ना थोडा वेळ आराम करायला म्हणून गेली आणि आज खूपच असे झोपली. आता बाहेर बघतोय तर अंधार पडायला, कपडे वगैरे घेऊन आलो आणि लाईट पण गेल्या. मला कपडे फोल्ड करायचे आहेत, मुलांना दूध वगैरे द्यायचं आहे, झाडू वगैरे मारायचं आहे. आणि आज दुपारीच ना जेवण झाल्यानंतर लगेच मी भांडी वगैरे क्लीन केली होती, त्यामुळं काय थोडंफार काम आवरले. बघूया आता, बघा आतमध्ये किती अंधार आहे.
आणि इथं गॅलरीतच थांबलोय. कुणाल पण आहे, तो पण खेळतोय. अर्णव ट्युशनला गेलाय. आणि वातावरण थंड असल्यामुळं ना झोप खूपच येते. दुपारी एकदा झोपलं ना की उठायलाच मन होत नाही. फौजी मला वाटतं साडेतीन या चार वाजता गेले तेव्हा मला आवाज दिला होता, पण मी म्हटले हां ठीक आहे उठेन थोड्या वेळानं, आणि परत झोपून गेली. जेव्हा अर्णव आता ट्युशनला गेला ना पाच वाजता, तेव्हा तो म्हटला मम्मा मी चाललोय. चला म्हटलं पाच वाजले उठूया आता. तरी पण पाच सव्वा पाच झालेच. झाडू वगैरे मारून घेतलाय, कपडे घेऊन आलो खालून. आणि जरा जरी वेळ झाला ना कपडे वगैरे काढून आणायला की एकदम कपडे थंड पडून जातात, असं वाटतात ते सुकल्यात की वल्ले तेच कळत नाही. चला काही नाही, लाईट आली की थोडा वेळ हीटर पुढं सगळे कपडे पसरून टाकेन, छान सुकली की लगेच फोल्ड करून ठेवेन. बघा आता अंधार पडायला सुरुवात झाली.
आणि आता इथं संध्याकाळचं वातावरण बघा अशा प्रकारे होतं.
आता मला वाटतं सव्वा पाच झाले आहेत, कारण मी पाच वाजता उठली, त्याच्यानंतर कपडे वगैरे बाहेरून आणली, झाडू वगैरे मारला, भांडी वगैरे कपाटाला लावली.
आज दिवसभर जास्त असं काही ऊन पडलं नव्हतं, वातावरण ढगाळच आहे. थंडी पण खूप वाढली होती आज. तर आजचा व्हिडिओ माझा असा होता. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि बघा किती छान वातावरण वाटतं, एकदम मस्त असं सगळीकडे शांतता.
व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या.
आणि इथं आर्मी एरियामध्ये ना पूर्ण अशी शांतता असते, जास्त काही नाही.
भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.
आणि थंडी असल्यामुळं मुलं वगैरे पण बाहेर नाहीत खेळायला, त्यामुळे तर आणखी शांतता.
ओके, बाय. जय महाराष्ट्र.
आणि हा आपला नवीन बनवलेला रस्ता किती छान आहे.
बाय बाय. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.